आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
उद्या सतरा जानेवारी रोजी परभणी येथून मुंबईसाठी आंबेडकरी अनुयायांचा लाँग मार्च काढण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आंबेडकरी नेते व कार्यकर्त्यांची शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी हा लाँग मार्च काढू नये अशी आंदोलकांना विनंती केली. मात्र जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नसून हा लाँग मार्च उद्याच निघणार असल्याचं या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला निक्षून सांगितलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाळे, पोलीस उपाधीक्षक दिनकर डंबाळे यांच्यासह समाजभूषण भीमराव हत्तीआंबिरे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, प्रकाश कांबळे, मिलिंद सावंत, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, प्रदीप वाहुळे, सुधीर साळवे, सचिन पाचपुंजे आदींची उपस्थिती होती. यावेळी मिलिंद सावंत यांनी आक्रमकपणे आणि भक्कमपणे प्रशासनासमोर आंदोलकांची बाजू मांडली. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा सव्वीसावा दीक्षांत समारंभ तेवीस जानेवारी रोजी विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण कार्यालय परिसरातील सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या दीक्षांत समारंभाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती सी पी राधाकृष्णन तर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा विद्यापीठाचे प्रतिकुलपती माणिकराव कोकाटे हे सन्मानित अतिथी आणि खरगपूर येथील I I टीचे माजी संचालक प्राध्यापक वीरेंद्रकुमार तिवारी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. याबाबतची माहिती कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी विद्यापीठाचे कुलसचिव संतोष वेणीकर, डॉक्टर भगवान आसेवार, doctor Khizar Baig, doctor G M Waghmare, Pravin Nirmal, Deepak Kashalkar, doctor Gajanan Gadade, doctor Pravin Kapse, doctor Shankarpuri, doctor Hirakant Kalpande, Suresh Hivrale आदींची उपस्थिती होती. या दीक्षांत समारंभात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मानद डॉक्टर ऑफ सायन्स पदवी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील विविध विद्याशाखांमधील विविध पदवी, पदव्युत्तर पदवी व आचार्य पदवी पूर्ण करणाऱ्या एकूण तीन हजार चारशे बासष्ट स्नातकांना पदवीनं अनुग्रहित करण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आली.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज परभणी इथं स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा तीनशे पंचेचाळीसावा राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. परभणी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये हा सोहळा संपन्न झाला. छत्रपती शंभूराजे यांना दुग्धाभिषेक करण्यात आलाय. या सोहळ्यादरम्यान घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी रविराज देशमुख, अजय गव्हाणे, सुरेश भुमरे, व्यंकटराव शिंदे, सुधीर साळवे, गजानन जोगदंड, बालाजी मोहिते, नितीन देशमुख, सूर्यकांत मोगल, स्वप्नील गरुड, अमोल अवकाळे, मुंजाजी खोडवे, कैलास वैद्य, गोविंदगिरी, संदीप गव्हाणे, गोविंद इकर, सुरेश नाईकवाडे, प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, मोईन खान, अनिल दाभडकर आदींची उपस्थिती होती.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, एक हजार आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, पाच रूम सह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच शहात्तर सहासष्ट त्रेचाळीस आणि नव्याण्णव पंच्याहत्तर साठ चौऱ्याहत्तर शून्य दोन.
जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाच्या वतीनं परभणी जिल्ह्यात सतरा ते एकोणावीस जानेवारी असे तीन दिवस बालमहोत्सवाचं आयोजन करण्यात आले आहे. अनाथ, निराश्रित, निराधार व काळजी व संरक्षणाची गरज असलेली बालकं जिल्ह्यातील इतर बालकं यांच्या सुप्त गुणांना वाव देऊन त्यांच्यात एकमेकांविषयी बंधुभाव, सांघिक भावना निर्माण होण्याकरिता जिल्ह्यात दरवर्षी बालमहोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. त्यासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय परभणी यांच्या वतीनं तीन दिवसीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये शुक्रवारी मैदानी स्पर्धा, शनिवारी इंडोर स्पर्धा श्री शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी, तर रविवारी सांस्कृतिक स्पर्धा लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय स्टेशन रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके यांनी दिली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे सर्व इयत्ता दहावी व बारावीच्या खेळाडू विद्यार्थ्यांचे गुण वाढीचे ग्रेस अर्ज आता ऑनलाईन स्वरूपात आपले सरकार सेवा प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येणार असल्याचं जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. आतापर्यंत हे अर्ज ऑफलाईन पद्धतीने मागवण्यात येत होते व त्या माहितीचं संकलन करून जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाद्वारे हे गुण वाढीचे प्रस्ताव माध्यमिक शालांत मंडळात पाठवले जात होते. मात्र यावर्षीपासून हे अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहेत. सूरज गंगाधर जाधव यांचा ब्राह्मणगाव ते रेंगे फायनान्स रस्त्यावर अपघात झालेला नसून तो घातपात आहे असा आरोप नातेवाईकांनी करून याबाबतची तक्रार पोलिसांना दिली होती. या घटनेला जवळपास एकोणावीस दिवस उलटले असतानाही अद्याप मेडिकल रिपोर्ट येण्यास विलंब होतोय. या घटनेच्या निषेधार्थ शहरातील सावली विश्रामगृहामध्ये आज लाल सेनेच्या माध्यमातून बैठक संपन्न झाली. या बैठकीत मयत जाधव याच्या घटनेबाबत बैठक घेऊन नरबळी प्रतिशोध महामोर्चाविषयी चर्चा करण्यात आली. बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता ज्ञानोपासक महाविद्यालयापासून लाल सेनेच्या महामोर्चाला सुरुवात होणार आहे. हा मोर्चा उड्डाणपूल मार्गे साठे नगर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार असल्याची माहिती देण्यात आली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
छत्रपती संभाजीनगरचे विभागीय सहनिबंधक शरद जरे यांनी एकतीस डिसेंबर रोजी दिलेल्या निर्णयानुसार गुरुवारी पाथरी बाजार समितीमध्ये सभापती पदाचा कार्यभार अनिल नखाते यांनी आमदार राजेश विटेकर, माजी आमदार हरिभाऊ लहाने यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्वीकारला आहे. बाजार समितीत अडीच महिन्यांपासून सुरू असलेल्या घडामोडींवर आता पडदा पडला आहे. आज पाथरी बाजार समितीचे समितीमध्ये आमदार राजेश विटेकर, हरिभाऊ लहाने, मिलिंद सावंत, सुभाष आंबट, बाळासाहेब कोल्हे, गंगाधर गायकवाड, डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, दादासाहेब टेंगसे, सुदाम साळवे, माधव जोगदंड, भगवान होडीकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नखाते यांनी सभापती पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा कार्यालय तथा शिक्षण विभाग जिल्हा परिषद नवरत्न प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं स्काउट आणि गाईडच्या त्रेचाळीसाव्या जिल्हा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचा समारोप आज मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी विशेष निमंत्रित म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर माध्यमिक शिक्षणाधिकारी आशा गुरुड, प्राध्यापक विकास सलगर, उपेंद्र दुधगावकर, मिलिंद तायडे, शिक्षणाधिकारी सुनील पोलास, प्राध्यापक नितीन लोहट, गजानन वाघमारे, माधुरी जवने, विद्या लटपटे, रामभाऊ घाटगे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. तीन दिवस सुरू असलेल्या जिल्हा मेळाव्याला विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक दहा मधील खाजा कॉलनी येथील पाण्याच्या टाकीजवळील पेवर ब्लॉक रस्त्याचं भूमिपूजन चक्क नवरदेव असलेल्या डॉक्टर वेदांत श्रीपाद वैद्य यांच्या हस्ते करण्यात आलं. महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजय जामकर, संग्राम जामकर व मोबिन गाजी यांनी हा वेगळा उपक्रम राबवला. यावेळी डॉक्टर संजय खिल्लारे, बशीर पठाण, संतोष ठाकूर, सुरेंद्र ठाकूर, निकम, इसाक शिंदे, खाजाबाई, सुभाष टेकरे, एकनाथ नजाम शहाणे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ परभणीच्या वतीनं परभणीतल्या एम I D सीतील व्यंकटेश मंगल कार्यालयामध्ये आज आभार मेळावा कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमाला भिकाजी पाटील, बाळासाहेब शिंदे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. परभणीच्या जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये दर महिन्याला घेण्यात येणारा स्किल कट्टा उपक्रम सोळा जानेवारी रोजी संपन्न झाला. या उपक्रमात प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मुंबई मेट्रोचे तंत्रज्ञ अरुण साबळे यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी सुरुवातीला स्वतःच्या शैक्षणिक वाटचालीची माहिती प्रशिक्षणार्थ्यांना दिली आणि त्यानंतर मुंबई मेट्रोमध्ये असलेल्या रोजगाराच्या विविध संधी, कामाचं स्वरूप, मिळणारा पगार आणि बढती यावर मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर प्रशिक्षणार्थ्यांनी जास्तीत जास्त कौशल्य प्राप्त करून स्वतःच्या कुटुंबाचा व स्वतःचा व एकंदरीत देशाच्या विकासात्मक वाटचालीमध्ये योगदान द्यावं असं आवाहन केलं. या कार्यक्रमाचं आयोजन प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे यांच्या मार्गदर्शनाखाली एन एन चव्हाण यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.